तर आता वळूयात पुण्याकडे. पुण्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे मोठं नुकसान झालेलं आहे. नुकसानीचे 60% पंचनामे हे पूर्ण झालेले आहेत, तर 12 मदत केंद्रांची स्थापना करण्यात आलेली आहे. खडकवासला धरणातून अतिरिक्त पाणी सोडल्यामुळे पूर परिस्थिती पुण्यामध्ये निर्माण झालेली होती. या धरण क्षेत्रामध्ये राहणाऱ्या लोकांच्या घरामध्ये देखील पाणी शिरलेलं होतं आणि त्यामुळे प्रचंड असं नुकसान झालेलं होतं. या नुकसानीचे 60% पंचनामे हे पूर्ण झालेले आहेत. अतिवृष्टीमुळे झालेलं हे नुकसान आणि या नुकसानीचे 60% पंचनामे हे पूर्ण झालेले आहेत. त्यासाठी बचाव केंद्रांची, मदत केंद्रांची स्थापना देखील करण्यात आलेली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. अजिंक्य, पूर परिस्थिती पुण्यामध्ये निर्माण झाली होती आणि त्यामुळे प्रचंड असं नुकसान नागरिकांचं झालेलं आहे. याचे 60% पंचनामे जे आहे ते पूर्ण झाल्याची माहिती मिळते. या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच गुरुवारी पहाटेपासून जे आहे ते खडकवासला धरणातील पाण्याचा विसर्ग आणि शहरभरात झालेला अतिमुसळधार पाऊस यामुळे नदीपात्रा शेजारचे जे लोकवस्ती असतील किंवा सोसायटी असतील यामध्ये प्रचंड पाणी शिरून लोकांचं नुकसान झालं होतं.
जी
लोकांची कागदपत्र देखील भिजली होती आणि जीवनावश्यक सर्व गोष्टी भिजून गेल्या होत्या. याचंच पाणी ओसरल्यानंतर प्रशासनाच्या वतीने युद्ध पातळीवर पंचनामे सुरू करण्यात आले होते आणि हे जे पंचनामे असतील मग ते एकता नगरमधील असतील, पुलाची वाडीमधील असतील किंवा ज्या ज्या ठिकाणी नदीपात्राच्या शेजारच्या सोसायट्यांमध्ये घरांमध्ये पाणी शिरलं होतं अशा ठिकाणी पंचनामे प्रशासनाच्या वतीने सुरू करण्यात आले होते. हे पंचनामे जे आहेत ते 60% पूर्ण झालेले आहेत.
जी
ज्या नागरिकांची कागदपत्र महत्वाची जी असतील, आधार कार्ड असेल, रेशन कार्ड असेल किंवा असे अनेक जे वेगवेगळे महत्वाचे कागदपत्र आहेत ती पाण्यात वाहून गेलेत किंवा भिजलेले आहेत, अशा नागरिकांना पुन्हा एकदा नव्याने कागदपत्र वितरित करण्यासाठी 12 ठिकाणी जे आहे ते मदत केंद्र स्थापन करण्यात आलेले आहेत प्रशासनाकडून. आणि जे उर्वरित लोकांचे जे पंचनामे बाकी आहेत त्या आजच्या दिवसात म्हणजे आज रविवार सुट्टीचा दिवस असून देखील आज देखील हे पंचनामे युद्ध पातळीवर सुरू असून 60% पंचनामे पूर्ण झालेले आहेत. उरलेले 40% पंचनामे हे आजच्या आज पूर्ण करून लवकरात लवकर नागरिकांची जी हानी झालेली आहे, नुकसान झालेले आहे त्या नागरिकांना लवकरात लवकर शासनाच्या वतीने मदत देण्याची जी आहे ती प्रक्रिया सुरू आहे.
जी जी अगदीच अगदीच अजिंक्य, या संदर्भात माहिती घेतच राहू.
जान्हवी.
आणखी एका बातमीसाठी तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे, असे जोडलेले राहा.